नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दादा, एक प्रश्न होता की शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर तेव्हाच सरकारला जाग येते का?
बोल ना. दुर्दैव असं आहे.
आपल्या शेतकऱ्यांच्या शेतात हुमणी आळी पडते, काही कीटकनाशक पडते, तेव्हा सरकारला जाग येते. शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते. तेलाला भाव काय 115 रुपये आणि सोयाबीनला भाव काय 3-4 हजार रुपये. शेतकऱ्याला काय पुरू राहिले?
खरं म्हणतोय तू, आम्ही पण हीच भूमिका मांडतो.
दादा, दादा, माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत काय ते?
नाही. वही आणायची असली दादा तर पप्पा जर का म्हणलं माझ्या खिशात 10 रुपये नाही तर इतकं वाईट वाटतं की अण्णा एकदा याच्यावर दिसत.
अगं नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो.
मजुरी जर का करायला गेलं तर लोक दुसऱ्या त्यांच्या वावरात तर खूपच राबून घेते, पण रोज बी 200 250 200 250 रुपये फक्त हातावर टेकवतात.
पप्पांच्या खिशात 10 रुपयेही नसताना शेतकरी कन्येची रोहित पवारांसमोर व्यथा. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील गणेश आणि रंजना थुट्टे या शेतकरी दाम्पत्यानं गेल्या आठवड्यात आत्महत्या केली. सततची नापिकी, कर्जाचा बोजा आणि उत्पन्नाचा अभाव या संकटांनी त्रस्त होऊन त्यांनी जीवन संपवले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या पीडित कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. या भेटीदरम्यान आठवीत शिकणाऱ्या सीमा थुट्टे या विद्यार्थिनीने रोहित पवार यांच्यासमोर कुटुंबाच्या आर्थिक स्थितीची हृदयद्रावक व्यथा मांडली. शेतकऱ्यांचा जीव गेल्यावरच सरकारला जाग येते का? वही घ्यायला पप्पांच्या खिशात 10 रुपयेही नसतात, असे म्हणत तिने शेतकऱ्यांच्या घरातील गरिबीचे चित्र उभे केले. सोयाबीनला कमी भाव आणि महागाई यावर तिने सरकारला थेट प्रश्न विचारले. या भावना ऐकून रोहित पवार भावूक झाले. त्यांनी सांगितले की, तू म्हणतेस ते अगदी खरं आहे. कापसाला भाव चांगला मिळू लागला की सरकार आयात सुरू करतं आणि त्यामुळे आपला शेतकरी अडचणीत येतो. त्यानंतर रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सरकारवर टीका केली. कर्जमाफी झाली असती तर थुट्टे दाम्पत्य आज आपल्यात असतं. सरकारने निवडणुकीपुरती आश्वासने दिली, पण त्यांची अंमलबजावणी केली नाही. अशा स्थितीत शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार कशा, असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.